नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे बर्गेस कॉर्नरमध्ये. अगदी खुसखुशीत आणि झटपट होणारे हे आहेत आपल्या रोजच्या खाण्यातल्या पदार्थाचे म्हणजेच पोह्याचे पळी पापड. किती सुंदर आणि खुसखुशीत होतात ते तुम्ही केल्यानंतरच तुम्हाला समजेल. तर अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्ही करण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. अगदी खुसखुशीत आणि बॉबीसारखे लागतात हे पोह्याचे पळी पापड आणि वाळतात सुद्धा लगेच. तुम्ही एकटे असाल तर ही रेसिपी नक्कीच करू शकता. योग्य प्रमाण सांगितलेले आहे त्याचप्रमाणे तुम्ही ही रेसिपी करा. इथे आता मी एक वाटी आपले रोजच्या खाण्यातले कांदे पोहे घेतले आहेत. आता काही जण हे पोहे भाजतात मग वाटतात, तर तसं काही न करता फक्त पोहे घ्यायचे, मिक्सरला बारीक करायचे आणि त्यानंतर अगदी झटपट आणि सोपी पद्धत मी तुम्हाला इथे सांगितलेली आहे. तर पावडर करून घेतल्यानंतर एक वाटी पाणी आपण मिक्स करणार आहे. ज्या वाटीने आपण पोहे घेतले होते त्याच वाटीने आपण दोन वाट्या पाणी वापरणार आहे. पाण्याचे आणि पोह्याचे योग्य प्रमाण सांगितले आहे, कारण पोहे एकदम हलके असतात, शक्यतो गुटळ्या होत नाही, पण पाणी पटकन ओतल्यामुळे अशा गुटळ्या झाल्या तर त्या लगेचच मोडल्या जातात. इथे आपण गॅसवर ठेवण्याआधी सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहोत. तर आता ह्या गुटळ्या आपण मोडून घेतल्या आहेत आणि इथे पाणी मी ज्या वाटीने आपण पोहे घेतले आहेत त्याच वाटीने दोन वाट्या मी पाणी घेतलं आहे. त्यानंतर आता हे आपण सर्व मिक्स करून त्याच्या गुटळ्या मोडून घेतल्या आहेत. एक चमचा जिरं आणि अर्धा चमचा पापडखार. पापडखाराचे प्रमाणसुद्धा कमीच ठेवा. आणि इथे दोन चमचे मी तीळ टाकले आहेत आणि चवीनुसार मीठ. मिठाचे प्रमाण कमी ठेवा, कारण पापडखारातसुद्धा मीठ असतं आणि पापड वाळल्यानंतर त्याचे प्रमाण कमी होतं, त्यामुळे खारट होण्याची शक्यता असते, म्हणून मिठाचे प्रमाण कमी ठेवा. आणि इथे मी लाल तिखट घरचंच वापरलं आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊ. आता हे सर्व मिक्स करून घेतल्यानंतर आपण हे गॅसवर एक उकळी आणून घेण्यासाठी ठेवायचं आहे. गुटळ्या तर आपल्या मोडल्या आहेत. आता तुम्ही बघू शकता की किती घट्ट आपलं हे पोह पापडाचं हे झालेलं आहे आणि शिजलंसुद्धा पाच मिनटात. पाच ते दहा मिनटं ह्याला शिजण्यासाठी लागतं, कारण पाण्याचं प्रमाण तुमच्या पोह्याच्या प्रमाणावर कमी जास्त असू शकतं. जास्त शिजलं तरी चालेल, पण कमी शिजलं तर पापड तुटतात. तर आता इथे मी एक प्लॅस्टिकचा कागद वापरला आहे आणि त्यावर असे हे पळी पापड आपण तयार करून घेणार आहोत. हे अशा प्रकारे आपण पळीने पापड तयार करणार आहोत. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि माझी ही रेसिपी नक्की करून बघा. तर अशा प्रकारे एका वाटीचे पन्नास पापड तयार झाले आहेत. तुम्ही विचारही केला नसेल की एका वाटीत पन्नास पापड तर झाले का नाही. आता हे एका दिवसात उन्हात आपण पापड चांगले वाळवून घेतले आहेत. तर तुम्ही बघू शकता कसा त्याला कलरसुद्धा आला आहे. हा कलर जिऱ्यामुळे आलेला आहे, कारण जिरं पाण्यात टाकल्यानंतर ते जरा लाल होतं. आता आपण इथे तेल गरम झालं आहे आणि आता हे आपले पापड तळून घेऊ. तर बघा, तेलात टाकताच ते फुलतात आणि छान असे कुरुम कुरुम आपले पापड खाण्यासाठी तयार. आता इथे आपण पापड तळून घेतले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपले हे पापड कसे कुरुम कुरुम खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की करा आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.